नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. पावसाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळ्यामध्ये आपण भजी तर करतोच, कांद्याची भजी, बटाट्याची भजी, पण आज मी तुम्हाला कडधान्यांपासून आपण पौष्टिक अशी भजी आणि त्यासोबत मिनी डोसे कसे करायचे ती रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग बघूया आजच्या रेसिपीसाठी काय साहित्य लागणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला लागणार आहे मोड आलेली मटकी, त्यानंतर भिजवलेले हरभरे, याला मोड आणून नाही घेतले मी, तसेच भिजवलेले घेतले आहे. त्यानंतर खूप सारा कढीपत्ता, कढीपत्ता हा केसांसाठी आणि आपल्या आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. नंतर मी थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलं आहे, भिजवलेले मेथीदाणे, आपल्या किती तिखट हवे त्यानुसार मी मिरच्या आणि लसूण घेतला आहे, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. त्यानंतर मी यात दोन मोठे कांदे असे बारीक हँड मिक्सर असतं त्यात ग्राइंड करून घेतलं आहे. खूप बारीक कांदा चिरून होतो त्यात अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये म मोड आलेली मटकी आणि भिजवलेला हरभरा, हिरव्या मिरच्या, लसूण आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला यातच बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. मेथीदाणे, कढीपत्ता असा वेगळा जर बारीक कापून टाकला तर तो तसा दिसतो, म्हणून बारीकच मिक्सरमध्ये यासोबत केला तर तो पूर्णपणे मिश्रणात बारीक वाटला जातो आणि त्यामुळे कलरही हिरवा असा येतो. बघू शकता तुम्ही, अतिशय बारीक वाटण केलं आहे मी ते. आता हे मिक्सरचं जे वाटण आहे ते आपण पूर्ण काढून घेतल्यानंतर यात आपल्याला ज्वारीचं पीठ, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर जे राहिलं होतं आपण काढलेलं सामान ते मिक्स करायचं आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर अतिशय उत्तम, ते सुद्धा तुम्ही यात अर्धी वाटी टाकू शकता. त्यामुळे भजी अतिशय चविष्ट आणि रुचकर लागतात. आणि मी माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून नंतर मी त्यात थोडीशी चिमूटभर पोहे वाटून टाकले आहे मिक्सरला.
अशा प्रकारे आपण ते जे मिश्रण होतं मिक्सरमध्ये वाटलेलं त्यात कांदा, मीठ, कोथिंबीर आणि ज्वारीचं पीठ मिक्स करून घेतोय व्यवस्थित. आणि नंतर या मिश्रण आपल्याला गरजेनुसार पा थोडं थोडं पाणी करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये कडधान्यांमध्ये भरपूर प्रमाणात प्रथिनं असल्याने आपल्याला ते आहारासाठी अतिशय उपयुक्त ठरतं. पावसाळ्यामध्ये चमचमीत आणि चटकदार तर आपण असं खातोच आणि तेलकटही खावंसं वाटतं, पण असं आहारासाठी पोषक असणारे जर गोष्टी वापरून आपण आपली आवडही जोपासू शकतो आणि आपल्या आहारासाठी योग्य असणाऱ्या जीवनसत्वांचा समावेश आपल्या आहारात अशा पद्धतीने करू शकतो आणि लहान मुलांनाही आवडेल आणि घरातील सर्व कुटुंबीय आनंदाने आणि आवडीने खातील. अशा पद्धतीने जर तुम्ही भजी करू केली तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये मला सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आणि प्लीज जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांना मी रिक्वेस्ट करते, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचं बटन तुम्ही प्रेस करा, म्हणजे जेणेकरून मी रोज असेच नवीन व्हिडिओ शेअर करत असते तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला या मिळत जाईल आणि माझे रेसिपीचे नवीन व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकाल. अशा पद्धतीने आपल्याला त्या पिठाचे भजे काढून घ्यायचे आहेत. हे भजे थोडेसे कमी गॅसवर व्यवस्थित तळले तळून घ्यायचे असतात, कारण त्यात कडधान्य असतं त्यामुळे ते लवकर तळले जात नाही. अशा प्रकारे आपले भजे तळून झाले आहेत. अतिशय छान आणि चटपटीत मस्त असे पावसाळ्यात आपण असं काहीतरी वेगळं करून खाऊ शकतो. यात भरपूर प्रमाणात विट प्रथिने असतात त्यामुळे, आणि जे कोणी डाएट करत असेल, ज्यांना तळलेलं नसेल खायचं, तर ते अशा प्रकारे डोसे, मिनी डोसे मी केले आहेत. लहान मुलांसाठी द्यायचं होतं म्हणून मी असे छोटे छोटे डोसे तयार केले होते. असे डोसे तयार करून सुद्धा तुम्ही खाऊ शकता किंवा जर मोठे डोसे करायचे असेल तर अशा प्रकारे मोठा डोसासुद्धा तुम्ही टाकू शकता. ज्यांना कोणाला वेट लॉस करायचे आहे पण चवीचंही खायचं आहे, पण तळलेलं जर खाल्लं तर वेट वाढण्याचा भीती वाटते, म्हणून अशा पद्धतीने तुम्ही डोसे करून याचे खाऊ शकता. यात प्रथिनही भर भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात आणि आपल्या आरोग्यालाही आणि वेट लॉस करण्यासाठी फायदेशीर ठरतं. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करू शकता.
आणि तोंडालाही चवीचं असं काहीतरी आपल्याला खायला मिळतं. अशा पद्धतीने आपले कडधान्यांचे मिनी डोसे आणि भजी रेडी आहे. बाहेर मस्त पाऊस पडत असताना अशा प्रकारे काहीतरी वेगळी आणि नवीन रेसिपी तयार केली घरच्या घरी तर मुलंही खुश होतात आणि घरातलेही खुश होतात. त्यामुळे नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you.